पीटर थील यांचं Zero to One, भविष्य कसं घडवायचं यावरचं एक जबरदस्त पुस्तक. आज आपण याच पुस्तकातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. म्हणजे अशा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी जगाला काहीतरी काहीतरी अगदीच नवीन दिलं. चला तर मग सुरू करूया. बरं, विचार करा. असं कुठलं महत्वाचं सत्य आहे जे तुम्हाला तर पटतं, पण तुमच्या आजूबाजूचे खूप कमी लोक त्यावर विश्वास ठेवतात? हा साधा वाटणारा प्रश्न पीटर थील यांच्या मते खूप शक्तिशाली आहे. खरं तर हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला वेगळा विचार करायला भाग पाडतो आणि आजची आपली सगळी चर्चा याच प्रश्नाभोवती फिरणार आहे. थील म्हणतात की हा प्रश्न म्हणजे नवीन काहीतरी उभं करण्याची एक प्रकारे गुरुकिल्लीच आहे. का? कारण याचं उत्तर शोधताना आपल्याला अशा संधी दिसू लागतात ज्या इतरांच्या नजरेतून सुटलेल्या असतात आणि हेच उत्तर आपल्याला एका क्रांतिकारी विचारांच्या दिशेने घेऊन जातं. तर मग वळूया आपल्या मुख्य संकल्पनेकडे, Zero to One. भविष्य घडवणारी प्रगती नक्की किती प्रकारची असते? चला, हेच आधी समजून घेऊया. हे Zero to One म्हणजे नेमकं काय, नाही का? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काहीतरी अगदीच नवीन तयार करणं. म्हणजे असं काहीतरी जे आधी अस्तित्वातच नव्हतं. कॉपी पेस्ट तर अजिबात नाही. हा आहे खराखुरा शोध आणि थील याला एका शब्दात मांडतात, तो शब्द आहे तंत्रज्ञान. आता बघा, इथे दोन प्रकारच्या प्रगतीमधला फरक किती स्पष्ट दिसतोय. एकीकडे आहे हॉरिझॉन्टल प्रगती, म्हणजे वन टू एन. सोप्या भाषेत जे काम करतंय तेच कॉपी करत राहणं. उदाहरणार्थ, आपल्याकडे एक टाईपरायटर आहे आणि आपण त्याचेच शंभर नवीन टाईपरायटर बनवले. यालाच थील ग्लोबलायझेशन किंवा जागतिकीकरण म्हणतात. आणि दुसरीकडे दुसरीकडे आहे व्हर्टिकल प्रगती, म्हणजे Zero to One, म्हणजे काहीतरी पूर्णपणे नवीन करणं. आपल्याकडे टाईपरायटर तर आहे, पण आपण वर्ड प्रोसेसर बनवला. हा आहे खरा इनोव्हेशन, खरा शोध. आता एका अशा मुद्द्यावर बोलूया जो कदाचित आपल्या सगळ्यांच्या मनात पक्का बसलाय. आपल्याला शाळेपासून शिकवलं जातं की कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा ही चांगली असते. पण खरंच तसं आहे का? पीटर थील याच्या अगदी विरुद्ध विचार करतात. दोन हजार साल आठवतंय? तेव्हा एक मोठी डॉट कॉम क्रॅश झाली होती. त्या क्रॅशनंतर सिलिकॉन व्हॅलीमधल्या लोकांनी, विशेषतः तिथल्या आंत्रप्रेन्युअर्सनी चार मोठे धडे शिकले असं म्हणतात. पण प्रश्न हा आहे की ते धडे खरंच बरोबर होते का, की आपण चुकीच्या गोष्टी शिकलो? चला बघूया. तर हे होते ते चार नियम, किंवा आपण त्याला चार डोगमा म्हणू शकतो, जे त्या क्रॅशनंतर एकदम पॉप्युलर झाले. पहिलं म्हणजे फार मोठी स्वप्न बघू नका, छोट्या छोट्या स्टेप्स घ्या. दुसरं, एकदम फ्लेक्सिबल राहा, जास्त प्लॅनिंग करू नका. तिसरं, स्पर्धकांपेक्षा थोडं चांगलं काम करा, नवीन मार्केट बनवायच्या फंदात पडू नका. आणि चौथं, फक्त प्रॉडक्टवर लक्ष द्या, सेल्स वगैरे आपोआप होईल. पण थील म्हणतात की हे नियम म्हणजे इनोव्हेशनसाठी एक प्रकारे विषच होते.
आणि आता बघा पीटर थील यांचे विचार, जे ह्याच्या अगदी म्हणजे अगदीच उलट आहेत. ते काय म्हणतायत? छोट्या गोष्टींपेक्षा धाडसी बनण्याचा धोका पत्करा. प्लॅन नसण्यापेक्षा एक वाईट प्लॅनसुद्धा चांगला. स्पर्धात्मक बाजारपेठा नफा संपवून टाकतात. आणि हो, सेलसुद्धा प्रॉडक्ट इतकंच महत्वाचं आहे. किती किती मोठा फरक आहे बघा या दोन विचारसरणीमध्ये. थील यांनी लिओ टॉल्स्टॉय यांच्या एका प्रसिद्ध वाक्याला बिझनेसच्या जगात आणले. ते म्हणतात, सर्व यशस्वी कंपन्या वेगवेगळ्या असतात, कारण प्रत्येक कंपनी एक युनिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून मक्तेदारी मिळवते. पण सर्व अयशस्वी कंपन्या मात्र सारख्याच असतात, त्या स्पर्धेतून बाहेरच पडू शकल्या नाहीत. म्हणजे बघा, यशस्वी होण्याचा मूळ मंत्र स्पर्धेत जिंकणं नाही, तर स्पर्धेतून बाहेर पडणं आहे. किती जबरदस्त विचार आहे हा! तर आपण ज्या सत्याबद्दल बोलत होतो ते सत्य आहे मोनोपॉली, म्हणजेच मक्तेदारीची ताकद. आणि थील तर म्हणतात की कॉम्पिटिशन is for losers. चला तर मग हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया. हे उदाहरण बघा, एकदम डोळे उघडणारं आहे. दोन हजार बारामध्ये अमेरिकेच्या संपूर्ण एअरलाईन इंडस्ट्रीने मिळून एकशे साठ बिलियन डॉलर्सची कमाई केली. खूप मोठा आकडा आहे, नाही का? पण त्यांचा नफा किती होता? फक्त फक्त शून्य पूर्णांक दोन टक्के, म्हणजे जवळजवळ काहीच नाही. आता दुसरीकडे गुगलला बघा. त्यांची कमाई होती पन्नास बिलियन डॉलर्स, पण नफा होता तब्बल एकवीस टक्के. यावरून काय समजतं की प्रचंड स्पर्धेत व्हॅल्यू तयार तर होते, पण ती कंपन्यांपर्यंत पोहोचत नाही. खरा पैसा, खरा नफा हा मक्तेदारीमध्येच आहे. आता मक्तेदारी हा शब्द ऐकून आपल्या मनात काहीतरी निगेटिव्ह येतं. पण थील क्रिएटिव्ह मोनोपोलीबद्दल बोलतात. म्हणजे काय? तर अशी कंपनी जी आपलं काम इतकं अप्रतिम करते की तिच्या जवळपास पोहोचणारं दुसरं कोणीच नसतं. आणि गंमत म्हणजे अशा कंपन्या ग्राहकांचे पर्याय कमी नाही करत, उलट जगात काहीतरी अगदी नवीन आणून त्यांचे पर्याय वाढवतात. आणि या मक्तेदारीचा फायदा काय? तर यातून मिळणाऱ्या नफ्यामुळे कंपन्या फक्त रोजच्या स्पर्धेतून आणि जगण्याच्या संघर्षातून बाहेर पडतात. मग त्या शांतपणे भविष्याचा विचार करू शकतात, मोठमोठ्या महत्वाकांक्षी रिसर्च प्रोजेक्ट्समध्ये गुंतवणूक करू शकतात. थोडक्यात सांगायचं तर खऱ्या प्रगतीसाठी ही क्रिएटिव्ह मोनॉपली खूप गरजेची आहे. ठीक आहे, मोनॉपली चांगली आहे हे तर कळलं, पण मग ती तयार कशी करायची? चला, त्याचा एक ब्लूप्रिंट बघूया. साधारणपणे यशस्वी मक्तेदारी कंपन्यांमध्ये आपल्याला या चार गोष्टी दिसतात. एक, त्यांची स्वतःची खास टेक्नॉलॉजी असते. दुसरं, त्यांना नेटवर्क इफेक्टचा फायदा मिळतो, म्हणजे जितके जास्त लोक वापरतात तितकं ते अधिक चांगलं होतं. तिसरं, इकॉनॉमीज ऑफ स्केल, म्हणजे मोठ्या प्रमाणावर काम करण्याची क्षमता. आणि चौथं, एक जबरदस्त ब्रँडिंग. एक प्रकारे ही यशाची चेकलिस्टच आहे, नाही का? आणि विशेषतः टेक्नॉलॉजीबद्दल बोलायचं झालं तर एक साधा नियम आहे. तुमची टेक्नॉलॉजी इतरांपेक्षा थोडी चांगली असून चालणार नाहीये. ती किमान किमान दहा पट म्हणजे टेन एक्स चांगली असायला हवी. तेव्हाच तुम्ही स्पर्धेतून पूर्णपणे बाहेर पडू शकता आणि खरी मक्तेदारी मिळवू शकता.
आणि मक्तेदारी मिळवण्याचा मार्ग कसा असतो? सुरुवात नेहमी छोट्या गोष्टींपासून करा. एक अगदी लहान स्पेसिफिक मार्केट निवडा आणि त्यावर पूर्णपणे ताबा मिळवा. तिथे मोनोपॉली तयार करा आणि एकदा का ते झालं की मग हळूहळू आजूबाजूच्या मोठ्या मार्केट्समध्ये पसरा. ॲमेझॉनचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवा. त्यांनी फक्त पुस्तकांपासून सुरुवात केली होती आणि आज ते जगातलं सगळ्यात मोठं जनरल स्टोअर बनलं आहे. आपण नेहमी ऐकतो की फर्स्ट मूव्हरला फायदा होतो, म्हणजे जो बाजारात पहिला येतो तो जिंकतो. पण थील याच्या उलट म्हणतात. ते म्हणतात, लास्ट मूव्हर बनण्याचा प्रयत्न करा. याचा अर्थ काय? तर एका विशिष्ट मार्केटमध्ये शेवटचा आणि सर्वोत्तम डेव्हलपमेंट तुम्ही करा आणि मग अनेक वर्ष त्या मक्तेदारीचा नफा मिळवत राहा. आता आपण या सगळ्याच्या जरा मुळाशी जाऊया, म्हणजे फिलॉसॉफिकल लेव्हलवर. थील यांच्या सगळ्या विचारांचा पाया आहे भविष्याबद्दलचा आपला दृष्टिकोन, म्हणजे प्लॅनिंग विरुद्ध नशीब. थील यांनी भविष्याकडे बघण्याचे चार दृष्टिकोन मांडले आहेत. या टेबलमध्ये ते स्पष्ट दिसतात. ते म्हणतात की पूर्वी, म्हणजे एकोणीसशे पन्नास साठच्या दशकात लोकांमध्ये डेफिनेट ऑप्टिमिझम म्हणजेच निश्चित आशावाद होता. त्यांना वाटायचं की भविष्य चांगलं असेल आणि ते घडवण्यासाठी ते प्लॅन करायचे, मेहनत घ्यायचे. पण आज विशेषतः अमेरिकेसारख्या देशात इनडेफिनेट ऑप्टिमिझम आहे, म्हणजे भविष्य चांगलं असेल असं वाटतं, पण ते कसं घडेल हे माहीत नाही. त्यामुळे आपण काही प्लॅन करत नाही. आपण फक्त नशिबावर अवलंबून आहोत. आणि हा विचार बिझनेससाठी खूपच महत्वाचा आहे. अशा जगात जिथे लोकांना वाटतं की भविष्य हे रँडम आहे, नशिबाचा खेळ आहे, तिथे एका निश्चित चांगल्या प्लॅनवर चालणाऱ्या बिझनेसला नेहमीच कमी लेखलं जातं. पण थील म्हणतात की शेवटी जिंकतो तोच ज्याच्याकडे एक ठोस योजना असते. आणि याच एका शक्तिशाली वाक्याने आपण आजची ही चर्चा संपूया. थील म्हणतात, "You are not a lottery ticket." म्हणजे आपण कोणी लॉटरीचं तिकीट नाही आहोत, ज्याचा नंबर लागेल की नाही हे फक्त नशिबावर अवलंबून आहे. आपलं भविष्य आपण घडवू शकतो. यश हे नशिबाने नाही, तर एका निश्चित योजनेने आणि त्या दिशेने केलेल्या प्रयत्नांनी मिळतं.